हा जो साप बघताय, धामण जातीचा साप आहे. याची उंची 11 फुटापर्यंत असते आणि
तर मित्रांनो बघा, सचिन दादा पडवळ हे दादा आहेत. गाव कोणतं? शिवरे. बघा, मळ्याची वस्ती आणि त्यांच्याकडे बघा इथं हे अँगल दिसतात. ते अँगलच्या आतमध्ये एक निवाऱ्यासाठी किंवा उंदराच्या शोधासाठी इंडियन रॅट्सनेक आलेला होता. तर बघा, माझी शिवरात्रीची मोठी कन्या सुवर्णा, तिने योग्य प्रकारे रेस्क्यू केलेला आहे. आपण बघू शकता.
तर हे बघा मित्रांनो, हा धामण जातीचा साप आहे. आपण इथं काकूंकडे बघतोय, याचं आवडीचं खाद्य उंदीर असतं. तर हे बघा मित्रांनो, आपण हा जो साप बघताय, धामण जातीचा साप आहे. याची उंची 11 फुटापर्यंत असते आणि तुम्ही याचे सहा प्रकार स्क्रीनवर बघू शकताय. आणि हा पिल्लांना घालतो, अंड्यांना जन्म देतो आणि याचे अंडे. या सापाला आपण पिशवी टाकणार आहे. याला कोणतीही इजा न होता लवकरच जंगलात सोडणार आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा, एक पाऊल प्रगतीकडे. धन्यवाद.
अनुष्का, ओके.